मनोज दादा जरांगे पाटील आणि महादेव मुंडे कुटुंबियाला न्याय देण्यासाठी बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, सर्वप्रथम मी वाढदिवसाच्या निमित्तानं मनोजदादा जरांगे यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य लाभू द्या आणि त्यांच्या हातून त्यांनी जे काही प्रश्न हातामध्ये घेतलेले आहेत त्याची म्हणजे मराठ्यांच्या आरक्षणाचा हा लढा यशस्वी होऊ द्या एवढी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. या बैठकीच्या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे की आज बीड जिल्ह्यामध्ये जसं आपण स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावरती आलोत आणि निश्चितपणानं सरकारला त्याची दखल घ्यावी लागली. आज बरेचसे आरोपी हे गजाआड झालेले आहेत आणि न्याय प्रक्रिया चालू आहे. तशाच पद्धतीनं स्वर्गीय महादेव मुंडे यांना न्याय मिळावा. आज एकवीस महिन्यानंतर त्यांचे मारेकरी पोलिसांना सापडत नाहीत, हे खरोखरच मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. पोलीस प्रशासनाची मान खाली जावी अशी गोष्ट आहे. आणि म्हणून निश्चितपणानं आता काल मुख्यमंत्र्यांनी एस I टीची घोषणा केलेली आहे. कुटुंबियाच्या मागणीप्रमाणे अधिकारी नेमलेले आहेत. मला असं वाटतं की निश्चितच या तपासामध्ये प्रगती होऊन खरे आरोपी जे काही आहेत ते गजाआड होतील. मी या निमित्तानं एवढीच ग्वाही देतो की मनोज दादा जसं ठरवतील या आंदोलनाची दिशा, जसा आदेश देतील त्याप्रमाणे निश्चितपणानं मी आणि माझे सर्व सहकारी या आदेशाप्रमाणे या आंदोलनामध्ये आम्ही सामील होऊ, एवढंच ग्वाही या निमित्तानं देतो. परत एकदा मनोज दादांना दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.